फडणवीस यांनी बाळासाहेब ठाकरेंना जनाब बाळासाहेब ठाकरे म्हटलं जातं, तरीही उद्धव ठाकरे शांत बसतात. उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतांसाठी हे सहन करावं लागतं, या आशयाची टीका devendrafadnavis यांनी केली होती. त्यावर उद्धव ठाकरेंनी devendrafadnavis यांना उत्तर दिले. तसेच राज ठाकरे इतरांना टोप्या घालण्याचं काम करतात असंही उद्धव ठाकरेंनी म्हटले. काय म्हणालेत उद्धव ठाकरे? जनाब बाळासाहेब ठाकरे हा काही विषयच नाही. मी मोहन भागवतांच्या मशिदीत गेल्याचे फोटो दाखवू का, नरेंद्र मोदींचे फोटो दाखवू का, असे प्रतिप्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारले. तसेच भाजपाने एकदा तसेच भाजपाने एकदा जाहीर करावं की तुम्हाला मुसलमान नकोय, तुमच्या पक्षात जेवढे मुसलमान आहेत त्यांना बाहेरचा रस्ता दाखवा, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे बोलत. यावर राज ठाकरे असं बोलतात असं म्हटलं असता उद्धव ठाकरे म्हणाले, राज ठाकरेंना तर हाज ठाकरे असं म्हणाले होते लोक, कारण त्यांनी हजला जाणाऱ्या लोकांसाठी काहीतरी मोर्चा काढला की पत्र लिहिलं होतं. ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य असं दाखवा की या देशातले सगळे मुस्लिम देशाविरोधी आहेत, मुद्दा फक्त देशद्रोही किंवा देशप्रेमी असा आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. devendrafadnavis यांना सवाल. devendrafadnavis यांना एक प्रश्न विचारायचा आहे की नवाब मलिक यांच्याबद्दल तुमची भूमिका काय? नवाब मलिक माझ्या मंत्रिमंडळात होते, त्यावेळी यांनी devendrafadnavis सगळे नाटक केलं, दाऊदचा साथीदार म्हणून त्यांना तुरुंगात टाकलं, त्यानंतर ते जामिनावर बाहेर आले. नागपूरच्या अधिवेशनात नवाब मलिक सत्ताधारी बाकांवर जाऊन बसले होते. devendrafadnavis आणि ajitpawar शेजारी शेजारी बसतात, तरीही यांना पत्र लिहावं लागतं की हे योग्य नव्हे बरं. अजित पवारांनी सांगितलं, माझा अधिकृत उमेदवार म्हणून नवाब मलिक आहेत, युती का तोडली ना तोडत नाही? एक माणूस जरी कमी पडला तरीही आम्ही नवाब मलिकांना घेणार नाही हे जाहीर करावं. devendrafadnavis यांनी जाहीर करावं असं म्हटलंय. उद्धव ठाकरे म्हणाले, जनाब वगैरे हे तर सगळं सोडा, मोदींवर काय कारवाई झाली? नवाज शरीफकडे जाऊन ते केक खाऊन आले होते. मोदींचा राजीनामा का घेतला नाही? शिस्तभंगाची कारवाई का केली नाही? भाजपची मुस्लिमांच्या बाबतीत नाही तर सगळ्यांच्या बाबतीत भूमिका ही दुटप्पी आहे. माझ्याबाबत ही दुटप्पीपणा केलाय. माझा पाठिंबा हवा होता तेव्हा मोदी म्हणाले होते बाळासाहेब आता राहिले नाही, मी उद्धव ठाकरेशी सल्लामसलत करतो. आता हेच मोदी मला नकली संतान म्हटले होते असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले.